उद्धवजी ठाकरे यांचा आज मराठवाड्यातला तिसरा दिवस. 2 दिवस दौरा करताना धाराशिव, लातूर, बीड, छत्रपती संभाजीनगर येथे त्यांना कुठेही प्रतिसाद मिळाला नाही. त्यांचा दौऱ्याचा मुळात फज्जा उडाला. आश्चर्य सांगायचं म्हणजे ज्या गावात, ज्या तालुक्यात, ज्या भागात अतिवृष्टी मोठ्या प्रमाणावर झाली ती या गावात ते गेलेच नाहीत. त्यांचा दौरा म्हणजे प्रोफाईल दौरा, हाय प्रोफाईल, राष्ट्रीय महामार्गालगत हे 4 पावलं पुढं जाऊन त्यांचा दौरा असल्याने आणि हो, शेतकऱ्यांच्या एक लक्षात आलं की निवडणुका तोंडावर घेऊन ठाकरे स्वतः मराठवाड्यात फिरत आहेत आणि त्यांच्या दौऱ्याचा पूर्ण राजकीय रंग शेतकऱ्यांनी ओळखला. शेतकऱ्यांच्या नावाने पुळका आणि दौरा मात्र राजकीय स्वार्थाचा, हे लक्षात आल्याबरोबर ठिकठिकाणी दौऱ्याला प्रतिसादच मिळत नाही. दुसरं सांगायचं म्हणजे ते म्हणतात मी घरात बसून कर्जमाफी केली आणि एका शेतकऱ्यांना त्यांनी प्रश्न विचारताना सांगितलं की तुमचं कर्ज माफ झालं का? शेतकरी म्हणाला आमचं कर्ज माफच झालं नाही. म्हणजे तिथेही उद्धवजी तोंडावर पडले. एका महिलांच्या समोर बोलताना त्यांनी सांगितलं की लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का? खालून महिला म्हणाल्या हो मिळाले, पैसे मिळाले. तिथेही उद्धवजी तोंडावर पडले. आणि तिसरं सांगायचं म्हणजे या संपूर्ण दौऱ्यात माजी त्यांचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे यांची फटफजिती मात्र चांगलीच उडालेली दिसते, कारण त्यांचा 2 दिवसापासून बीपी वाढलाय. कशामुळं? कारण दौऱ्याला गर्दीच जमत नाही आणि मराठवाड्याचं नेतृत्व सध्या ते करत आहेत आणि म्हणून नेत्यांच्या समोर गर्दी जमेना म्हणून ते ओरडून सांगत आहेत लोक बोलवा, लोक बोलवा, लोक बोलवा. बीडमध्ये ते दिसून आलं. मला असं वाटतं की उद्धवजीचा राजकीय दौरा आहे हे शेतकऱ्यांनी ओळखलेलं आहे. आणि तिसरी गोष्ट सांगायचं म्हणजे शेतकऱ्यांना राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे अतिवृष्टीच्या मदतीचं वाटप सध्या सुरू आहे.
बंद.